गटारी स्पेशल आज बनतंय चिकन, तरीवाला चिकन रस्सा प्यायला, आणि हे सुकं चिकन. आता बनवते मी संध्याकाळच्या टायमाला पा पावसाळा स्पेशल, पावसाळा स्पेशल पावटा वांग आहे बघा. पावटे सोलून घेतले आणि हे असे वांगे गावावरून आणलेली वांगे, हे कटिंग करून ठेवलं. इथे डोसे बनवले त्याच्याबरोबर खायला. ते बनतात डोसे, गरम गरम डोसे आणि पावट्याचा सांबारा. त्याच्यामध्ये मसाले ॲड करूया. मसाले मसाले बघा माझे मसाले.
हा राकेश, पाहिलं का ते? व्हॉट्सअप केलं तुला. अरे बाबा, काय होतं आणि दिसतोय तुला पाठवलं तुला. सकाळी तू I think उठला नव्हतास तेव्हाच कॉल केला होता. आता बघितलं. ते आणली तर सांग ना मला आयडिया मला. अरे बाबा, तू डॉक्टर तू आहेस ना बनवणारा, इंजिनियर. मला तू आयडिया देशील ना रे बाबा, मी तुला विचारतोय ना. मला नाही, ते आठवत नाही मला, तिचा प्रश्न नाही आहे. मी हा तीन बाय चारशे मागे पुढे, मागे पुढे नको आपल्याला, सिंगल पाहिजे असेल तर. ओके, लोखंडमध्ये येतो ना ते पा- ते असं ब्लॉक असतात ते पाईप, त्याला किती लागतील? ओके, ना तो आला अं, त्या दिवशी गाडी घेऊन रात्री. ते हार्डीकर क्लासेसचा बघितलं लागला वरती. हा तसा म्हणजे आपल्याला बॅनर लावायचा त्याची तू बघून घे. म्हणजे आता कधी सांग,
भाजी बघा फ्राय करून घेतले मस्त, आणि आता याच्यामध्ये गोडा मसाला ॲड करते.
उद्याच्या दिवसात आपल्याला लावायचं आहे. ती बघ साईज बोर्डाचं कसं ठीक आहे.
तर आता गोडा मसाला टाकला, आता हे शिजून घेणार, मस्तपैकी खायचं. तर इथे मस्तपैकी आता झालाय रस्सा पावट्याचा आणि डोसे पण झालेत माझे.
अभिमन्यु भाई ने शुरुआत में अनुराग कश्यप और राम कुमार वर्मा साहब के साथ।
मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. रात्री चालू केला होता व्हिडिओ. रात्रीचं मस्त पावसातून माऊ आमचं नक्क ऐकत है ना माऊ? हो माऊ, माऊ माऊ चल आवर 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 आवर. माऊला खाज उठले ना आता ना हो, आता बस कर. तर रात्री व्हिडिओ चालू केला होता मी आणि आता परत चालू, म्हणजे सकाळी दुकानात वगैरे जाऊन आल्याच्या नंतर आता परत सुरुवात केली व्हिडिओला. जसा टाईम मिळतो तसं करते. तर रात्री मस्त पावट्याची भाजी बनवली. आता बघूया, आता दोन दिवस राहिलेत ना, आजचा वार एक आणि संडे, संडेला बघूया. हा ये. तर माऊ बघा आमचं काय करतोय. ए टाकल्या, काय करतोयस? तांदूळ आहेत ते, तांदूळ आईने दिलेले तांदूळ आहेत. काय करतोयस? ए टाकल्या. तर तुम्हाला इन्स्टंट वडे बनवायचे असतील ना, तर आमच्या म्हणजे आमच्याकडे पद्धत आहे. तर माझ्या आई कसं, आता माझ्या आईने तर दिलेलं आहे बनवून वड्याचं पीठ, पण वड्याचं पीठ कसं मी मागे एक तुम्हाला लिंक पण देईन, तुम्हाला बघायचं असेल तर बघू शकता. नाहीतर तांदूळ काय काय जण स्वच्छ, आ ये इकडे, तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गरम मसाला, चणा डाळ, धने विणे, परत थोडीशी ज्वारी, थोडेसे गहू, परत हे काय तांदूळ झाले, चणा डाळ झाली, धने झाले, थांब रे, मेथी थोडी, अजून थोडेसे गहू, ज्वारी, असं थोडंसं जाडसर दळून आणायचं. म्हणजे कसं वडे छान येतात त्याचे. नाहीतर एकदम तुम्ही एकदम बारीक दळून आणलात ना की वडे चांगले नाहीत, नरम लागतात. आम्हाला तर असे कडक कडक सारखे थोडेसे असे नॉर्मल लागतात, म्हणजे फुगतात पण चांगले ते. तर तसं दळून आणा. नाहीतर मग काय करायचं, रात्री चणा डाळ, रात्री काय करायचं, चणा डाळ हे, परत मेथी, थोडेसे तांदूळ आणि जे असतात ना आपले, जे सांगितले तुम्हाला ज्वारी वगैरे, ज्वारी नाही करायची, पण तुम्हाला हवे असेल तर थोडीशी ज्वारी, थोडीशी चणा डाळ, तांदूळ वगैरे असे हे भिजत ठेवायचे, मेथी वगैरे. हां थांब ना, काय झालं?
बघा काय बोलतोय माऊ, काय बोलतोयस, काय झालं? तर हे भिजत ठेवायचं आणि रात्रभर भिजत ठेवलं ना की सकाळी बडीसोप पण टाकायची आणि सकाळी मिक्सरला वाटून ना तांदळाच्या पिठात थोडंसं गव्हाचं पीठ, थोडंसं अजून तुम्ही जे ज्वारीचं वगैरे घ्यायचं असेल तर घेऊन मस्तपैकी कांदा वगैरे किसून, काकडी वगैरे किसून मस्त होतात वडे ते. थोडा वेळ ठेवायचे. तर काय काय ठिकाणी ना मैदा वगैरे पण मिक्स केला जातो, पण आमच्या इकडे नाही, मैदा वगैरे मिक्स नाही करत आम्ही. आई माझं डोश्याचं पीठ पण बनवते ना मस्तपैकी. तांदूळ आणि उडदाची डाळ घ्यायची. आता दोन वाटी आपण घेतलं ना की त्याला कसं आपण एक वाटी घेतो ना उडदाची डाळ, तसं ते प्रमाण घ्यायचं. तुम्हाला तांदूळ धुवायचे, आता मागे एक कमेंट आलं की उडदाची डाळ धुवून घ्यायची का, आता प्रत्येकाची प्रत्येकाच्या मनावर आहे ते धुवून घ्यायचं की काय ते, पण पुसून घेतले तरी चालते, कारण ता उडदाची डाळ कशी कशी सुकवणार आपण ना, तर पुसून घ्यायची आणि दळून आणायचं मस्तपैकी ठेवायचं पीठ मस्त एकदम. डोसे आपले घावण्याचं कसं आपण बनवतो तसंच बनवायचं. आंबोळीचं पण तसं, मेथीदाणे हे प्र म्हणजे कसं सोयीस्कर पडतं इन्स्टंट वडे बनवायचे तर. नाहीतर इन्स्टंट वडे म्हणजे कसं तांदळाचं पीठ, थोडंसं बेसन, गव्हाचं पीठ, गरम मसाला पावडर, कांदा, काकडी हे सगळं घ्यायचं. पण ते कसं तांदळाचं पीठ आमच्याकडे तर बारीक दळून आणतो, ते कसे थोडेसे चिकट असे लागतात. तर एकदम तुम्हाला जर तांदळाचं पीठ असं आपण काही कधी पण नॉनव्हेज जरी खायचं नसेल आणि व्हेज खायचं आहे तर त्याच्याबरोबर पण चालतं. आपण वाटाण्याची भाजी फेमस आमच्या, आम्ही वनभोजनला जायचो तेव्हा मस्तपैकी आई आम्हाला वाटाण्याची भाजी आणि वडे मस्तपैकी द्यायची, बरं वाटायचं. आणि आपला वाटलेला मसाला असतो ना तो त्याच्यामध्ये मिरची पावडर आणि मीठ टाकून मस्तपैकी लागते भाकरी. आणि गावच्या लोकांचा नाश्ता काय तेच मालफवा, घावणे. आणि आमचे पप्पा त्या दुधात टाकून भाकरी, त्याच्यामध्ये साखर, रात्रीची उरलेली भाकरी असते ना ती दुधात टाकून त्याच्यामध्ये साखर टाकून आई मस्तपैकी कडवायची अशी, मस्त मजा यायची खायला. जुने दिवस आठवले की एकदम हे वाटतं, कारण इकडची जिंदगी अशी वेगळीच आहे आणि गावची लाईफस्टाईल कशी एकदम मस्त, मन मोकळं एकदम आणि फ्रेश वाटतं. इथं किती तुम्ही असं हे केलं ना तरी कोंडल्यासारखं, कारण आजूबाजूला झाडं वगैरे काहीच नाही, त्याच्यामुळे असं एकदम असं वेगळंच वाटतं असं. तर सांगितलं मी वड्याचं पीठ कसं बनवायचं ते तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला मी एक व्हिडिओची लिंक देणार आईच्या, म्हणजे पुण्याला गेलेलं तेव्हाचं, तुम्ही बघा. तर बस. आणि पावसाळ्यातली मस्त फेमस भाजी आपली, आता काय स्वस्तच, आता टोमॅटो महाग झालेले आहेत, स्वस्त होतात महाग होतात. गावठी जर आपण भाज्या घेतल्या तर त्या महागच मिळतात म्हणा, पण काय काय कांदे वगैरे तर महागच झाले तसे. तर असं मी आता माझ्या कामाला लागते, बघूया काय आज हे ठरते ते, कारण मी भाकऱ्या वगैरे बनवल्यात, बघूया.
भाकऱ्या शिल्लक आहेत, हे फुगलेले ना, तर पोरं काय खाल्लेच नाही. आणि हे बघा मसाला पण दाखवतो तुम्हाला. हे मसाला तयार करून दिला त्यांना, असं वाटण आणि त्याच्यामध्ये मिरची पावडर, थोडीशी हळद पावडर घेतली आणि मीठ असं आहे. काय म्याव, काय झालं हो? काय झालं माझ्या भावाला? काय झालं माऊ? आता दुपारच्या जेवणासाठी बनवलंय गटारी स्पेशल चिकनचा रस्सा. याच्यामध्ये काय केलंय, कांदा आणि लसूण अशी वरवंट्याने ठेचून घेतले होते. बघा वरवंट्याने ठेचून घेतले होते आणि त्याच्यानंतर मग चांगलं काळपट केलं आणि त्याच्यानंतर मग फोडणी दिली होती. रोजचेच मसाले आपले रुटीनचे आणि वाटण मालवणी मसालाच बनवले हे. त्याच्यानंतर हे सुक्कं चिकन, याच्यात ग्रेव्ही आहे भरपूर, सुक्कं खोबरं, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि कांदा. तर याची ग्रेव्ही बनवलेली भाजून आणि त्याच्यानंतर आपले रोजचेच रुटीनचे मसाले आणि चिकन मसाला, राजनचा चिकन मसाला, बस एवढंच. आणि कढीपत्ता, कोथिंबीर. छान दिसते एकदम मस्त एकदम. तर आता हे झालं की जेवायला बसायचं. हे आमची गटारी स्पेशल. संध्याकाळी वडे बनवणार. इथे आहे लसूण ठेवलेले आहे दोनशे रुपये किलो. तर आता हे बनतंय चिकन आणि इथे आहे रस्सा गरम गरम. आता पहिला रस्सा प्यायचा. तरी आले अशी मस्त है ना, तरी आले. मध्ये ठेवल्यात मी भाकऱ्या, याच्यात आहेत भाकऱ्या. आता चिकन बनलं की याच्यामध्ये हा कसला डबा आहे बघा, हे बहिणीने आणलेला, याच्यात मध्ये बहिणीने आणलेला. आता याचा काही उपयोग नाही.